ऑलरेडी मी सगळे एलिगेशन मी माझे वापस घेतले आहेत. मी माझ्या वकिलाला सुद्धा, ॲडव्होकेट ठोंबरे ॲडव्होकेट ठोंबरे त्यांना पण सांगितलेलं आहे का इथून पुढे आजच्या नंतर टीव्हीवर न्यूज देऊ नये, कसलंही म्हणजे त्यांना नोटीस पाठवू नये. त्यांना पण मी सांगितलेलं आहे आणि क्लिअर केलेलं आहे, आजच्या नंतर काही कसलं नोटीस जाणार नाही. हा माझा पारिवारिक म- प्रश्न आहे आणि माझा मॅटर आहे, हा माझा पर्सनल मॅटर आहे. मला लो- असं मी सांगू इच्छिते की लोकांनी याच्यामध्ये फायदा घेऊ नये. मी आज जो काही हा मॅटर आहे मी क्लोज केलेला आहे. मला हा पुढे विषय वाढवायचा नाहीये. माझा पर्सनल गोष्टीमध्ये काही लोक थोडंसं म्हणजे खूप काही जास्त बोल बोलत आहे आणि ह्याला मसालेदार सगळ्या गोष्टी सगळं चांगलं मसालेदार करून टी व्हीवर मला आणि माझे फॅमिली आहे त्यांना सगळ्यांना ट्रोल करत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.